नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरती यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पोलीस भरती लेखी परीक्षेमध्ये यापूर्वी विचारलेले मराठी व्याकरण या विषयाचे टॉपिक वाईज एकूण चार हजार एम सी क्यू प्रश्नसंच आपणास सादर करत आहे. सुरू करूया एम सी क्यू पोलीस भरती मराठी व्याकरण. आपल्या बोलण्यात येणारे प्रत्येक वाक्य हे कोणते वाक्य असते? विधान. खालीलपैकी ओष्ठ्य स्वर कोणते? उ ऊ. जोडाक्षर म्हणजे काय किंवा जोडाक्षराचे समीकरण लिहा. दोन किंवा अधिक व्यंजने अधिक स्वर. मराठी भाषेतील स्वतंत्र असलेला वर्ण कोणता? ळ. लिंग वचन विभक्तीमुळे बदल होणाऱ्या शब्दाला कोणता शब्द म्हणतात? विकारी. मराठी भाषेत एकूण किती वर्ण व किती स्वर आहेत? बावन्न व चौदा. ऱ्हस्व स्वराऐवजी दीर्घ स्वराचा उच्चार केल्यास कशात फरक पडण्याचा संभव असतो? शब्दांच्या अर्थात. भाषेचे एकूण किती प्रकार आहेत? दोन. भाषा हा शब्द कोणत्या संस्कृत धातूवरून आलेला आहे? भाष. खालीलपैकी महाप्राण वर्ण कोणते? फ, भ, घ. पुढीलपैकी संयुक्त व्यंजनाची जोडी कोणती? क्ष, ज्ञ. मराठी वर्णमालेत एकूण किती स्वरादी आहेत? दोन. उच्चार करण्यासाठी जास्त वेळ लागतो किंवा ज्यांचा उच्चार लांबट होतो त्यास कोणता स्वर म्हणतात? दीर्घ. खालीलपैकी ओष्ठ्य वर्ण कोणते? प. अर्थपूर्ण अक्षरसमूह म्हणजे काय आहे? शब्द. ब्राह्मी लिपीचे वाचन सर्वप्रथम कोणी केले? James Prinsep. खालीलपैकी कोणते कठोर व्यंजन तालव्य आहे?
च. खालीलपैकी संयुक्त स्वर कोणते? ओ, औ. खालीलपैकी कंठ्यवर्ण कोणता? ख. मराठी वर्णमालेत एकूण किती वर्ण आहेत? बावन्न. कल्पवृक्ष या शब्दात एकूण किती व्यंजने आहेत? सहा. चौपट या शब्दाचे विशेषण ओळखा. आवृत्तीवाचक. अक्षर म्हणजे काय? अर्थ सांगा. नष्ट न होणारे. पुढीलपैकी मात्रावृत्त ओळखा. प्रणयप्रभा. व्यंजनांना अक्षरत्व येण्यासाठी काय करावे? व्यंजन व स्वर यांचे एकत्रीकरण. खालीलपैकी कोणती भाषा द्रविडियन गटातील भाषा आहे? तामिळ. स्वरांचे प्रकार किती? तीन. आपल्या घरात बोलली जाणारी भाषा म्हणजे कोणती भाषा होय? मातृभाषा. खालच्या व वरच्या ओठांनी उच्चारला जाणाऱ्या वर्णास काय म्हणतात? ओष्ठ्य. खालील स्वरापैकी संयुक्त स्वर कोणता? ओ. विद्यार्थी मित्रांनो, संपूर्ण पोलीस भरती लेखी परीक्षेच्या तयारीसाठी सामान्य ज्ञान, मराठी व्याकरण, गणित व बुद्धिमत्ता या विषयांचे एकूण पन्नास हजार प्लस बिग एम सी क्यू प्रश्नसंचाची पोलीस भरती यूट्यूब चॅनलद्वारे आपणाकडून तयारी करून घेणार आहोत. त्यासाठी या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि बेल आयकनवर क्लिक करावे, जेणेकरून नवीन व्हिडिओ आल्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी आपणास येईल. धन्यवाद.